नमस्कार, मिस्टर अँड मिसेस कुकिंग आयडियामध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या वाटाण्याची काळ्या मसाल्याची रस्सा भाजी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी ओला हिरवा वाटाणा घेतलेला आहे. ह्या मी पावशेर शेंगा आणल्या होत्या व त्यातील हे वाटाणा काढून घेतलेला आहे. त्यासाठी काय साहित्य लागतं बघूया. त्यासाठी मी घेतलेलं आहे खोबरे, लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, कोथिंबीर, शेंगदाणे आणि 3 मध्यम आकाराचे कांदे मी भाजून घेतलेले आहे आणि तेल घेतलेलं आहे. आता आपण हे सर्व मसाले भाजून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण सर्वप्रथम खोबरे भाजून घेऊया. आता खोबरे आपल्याला तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. खोबरे आता भाजून झालेले आहे, आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. आता यानंतर आपण शेंगदाणेही तेलामध्ये भाजून घेणार आहोत. शेंगदाणेही चांगले भाजलेले आहे, तेही आपण आता काढून घेणार आहोत. यानंतर आता आपण हिरवी मिरची आणि लसूण एकत्र तेलामध्ये भाजून घेणार आहोत. तर हिरवी मिरची आणि लसूण आता भाजून झालेलं आहे. आता हे भाजलेले कांदे आपण तेलामध्ये परत एकदा भाजून घेणार आहोत. तर कांदे मी या पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. आता ते ताटामध्ये काढून घेऊया. या पद्धतीने मी सर्व पदार्थ भाजून घेतलेला आहे. आता हे थंड होऊ द्यायचे. हे थंड झाल्यानंतर आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे. तर आता सर्व थंड झालेले आहे. आपण आता ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. सर्वप्रथम आपण हिरवी मिरची, लसूण आणि खोबरे, कोथिंबीर बारीक करून घेऊया.
यात थोडंसं पाणी ॲड करूया व मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आता हे बारीक झालेलं आहे. यामध्ये आता आपण कांदा ॲड करूया व पुन्हा एकदा बारीक करून घेऊया. आता आपण यामध्ये शेंगदाणे ॲड करून बारीक करून घेऊ. तर आता आपली ही पेस्ट तयार झालेली आहे. आता मी कढई गॅसवरती ठेवलेली आहे. आता फोडणीसाठी मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये घालूया पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. आता हे तेलामध्ये आपल्याला 1 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये मी ॲड केलेले आहे 2 चमचे धने पावडर. आता हे सर्व तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले तेलामध्ये चांगले परतले आहे. त्यामध्ये आता आपण तयार करून घेतलेली पेस्ट ॲड करूया. तर ही पेस्ट मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली. आता याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यांना चांगलं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये वाटाणा मिक्स करून घेऊया व 1-2 मिनटं चांगला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा. आता यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेऊया. हे पाणी मी कोमट करून घेतलेलं आहे. कोमट पाणी असल्यामुळे भाजीला तरी छान येते. आता यावरती 1 ते 2 मिनटं झाकण ठेवूया.
2 मिनिटानंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा पातळ पाहिजे यानुसार पाणी ॲड करायचं आहे. मी साधारणतः 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आता भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची व 4 ते 5 मिनटं ही शिजवून घ्यायची. तुम्ही बघू शकता भाजीला रंगही खूप छान आलेला आहे व तरीही खूप आलेली आहे. यामध्ये आता मी कोथिंबीर ॲड केलेली आहे व ती भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. तर आता आपली भाजी तयार झालेली आहे. तर बघा भाजीला तरी किती छान आलेली आहे. Thank you.